पावणे सहा लाख रुपये किमतीचा गोवा बनावटीचा मद्यसाठा जप्त केला, दोघांना अटक. चंदगड तालुक्यातील हेरे येथे पावणे सहा लाख रुपये किमतीचा गोवा बनावटीचा मद्यसाठा जप्त केला असून त्यामध्ये दोघांना अटक करण्यात आली आहे. कोल्हापूर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या सीमा तपासणी नाका शिनोळी, तालुका चंदगड या पथकाने दिनांक तेवीस रोजी पारगड हेरे येथे कारवाई करत वाहनासह पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये किमतीचा गोवा बनावटीचा मद्यसाठा जप्त करून मिरज तालुक्यातील मालगाव येथील दोघांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुखदेव बाळासो कट्टीकर वय चोवीस व प्रमोद संभाजी हंडीफोड वय सव्वीस अशी गुन्हा दाखल झालेल्या दोघांची नावे आहेत. या पथकाकडून दिनांक तेवीस रोजी पारगड हेरे तपासणी करीत असताना हेरे गावाकडे भरधाव वेगाने येत असलेली सिटी होंडा दिसून आली. त्या वाहनाला थांबून त्या गाडीची तपासणी केली असता वाहनाच्या मागील डिकीत गोवा बनावट मद्याचे गोवा बनावटीची विदेशी मद्याच्या विविध ब्रँडच्या एकूण तीनशे शहाण्णव सीलबंद बाटल्या म्हणजे पंधरा बॉक्स मिळून आले. होंडा कंपनीची चारचाकी गाडी नंबर एम एच शून्य नऊ डी ए आठ सात नऊ पाच आणि फक्त गोवा राज्यात विक्रीसाठी असलेले मद्य असा एकूण पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे साठ रुपये किमतीचा वाहतूक करीत असताना मिळून आल्याने कारवाई करण्यात आली. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक श्रीमती स्नेहलता नरवणे, उपअधीक्षक युवराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक संदीप जाधव, हरिभाऊ लांडे, जवान राहुल शिंदे, किरण बागुल, तुषार पवार, हर्षवर्धन भोसले यांनी केली. या गुन्ह्याचा पुढील तपास दुय्यम निरीक्षक संदीप जाधव, सीमा तपासणी नाका चंदगड हे करीत आहेत.